शिवसेनेच्या वतीने आपण पत्र दिलं होतं ब्रिजेश दीक्षित यांना. स्टेशन आहे कसबा पेठ, नाव आहे बुधवार पेठ. त्यांना गोडीत सांगू जर कळत नसेल तर शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून मी सांगतो, आत्ता फक्त बोर्ड जोडला आहे, पुढच्या सगळ्या अधिकारी तोडून टाकू. आणि लास्ट वॉर्निंग, कसबा पेठच नाव दिसलं पाहिजे. फायनल वॉर्निंग देतोय.